पाटील जिल्हा संघ नांदेड आभार मेळावा व कार्यशाळेचे उद्घाटन राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
नांदेड जिल्ह्यातल्या समस्त पोलीस पाटलांचे कार्यशाळा आणि मेळावा अशा प्रकारचा नांदेड जिल्ह्यातील अध्यक्ष श्री कंकाळ त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय चांगल्या उपस्थिती आहे आणि पोलीस पाटलांचे विविध प्रश्न, सर्वात महत्वाची गोष्ट, त्यांचं मानधन आज सरकारने 15,000 केलेलं आहे. त्यामुळे एक आनंदाचं वातावरण पोलीस पाटलांमध्ये आहे. अधिक जबाबदाऱ्या त्यांच्या वाढलेल्या आहेत. पोलीस पाटलांचं काम सरकारमध्ये आणि गावामध्ये समन्वय ठेवण्याचं काम आहे. कायदेशीर बाबींचे नॉलेज अधिक राहणं महत्वाचं आहे. जबाबदाऱ्या अधिकच्या आहेत. वातावरण जे काय अनेक वेळा आपण पाहतो, गाव पातळीवर अनेक तंटे निर्माण होतात, वाद निर्माण होतात, अनिष्ट अनिष्ट गोष्टी घडत असतात. त्यामुळे पोलीस पाटलाचं आजचं महत्व वाढलेलं आहे.
साहेब, धोंडगे बंधूचा पक्षप्रवेश आहे आपल्या हस्ते.
काय काय?
धोंडगे बंधूचा पक्षप्रवेश आहे.
हो, आज आहे ना, अनेक लोक येत आहेत भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये अनेक लोक येत आहेत आणि ताकदवर लोक येत आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य पक्षप्रवेश किती?
नाही, तर असं आहे की जिथे माणसं सक्षम आहेत ती घेतलीच पाहिजे.
पोलीस संघाच्या आभार मेळावा शासनाचा व नवीन पोलीस पाटलांसाठी आणि जुन्या पोलीस पाटलांसाठी संघाच्या माध्यमातून कार्यशाळा घेण्यात आली आज नांदेड होम गार्डन येथे. त्यानिमित्त माननीय माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे तथा राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण साहेब कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक होते. म्हणून माननीय शहाजी उमाप साहेब होते. आणखी काही निमंत्रित पाहुणे होते, पण काही महसूल मंत्र्यांनी औरंगाबादला बैठक ठेवल्यामुळं महसूलचे काही जे अधिकारी, कलेक्टर साहेब हे ते कार्यक्रमात जिल्ह्यातले जवळपास 1400 लोकसभा म्हणजे पोलीस पाटील या कार्यक्रमात उपस्थित होते आणि हिंगोली, परभणी, लातूर अशा या आजूबाजूच्या जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून 100, 200, 100, 200 असे 2000च्या प्लस जे आमच्या कार्यक्रमाला सगळे मान्यवर आले आणि सर्व पोलीस पाटील आले आणि सगळे पत्रकार बांधव, त्याच्यानंतर आमचे सगळे पदाधिकारी, या पदाधिकाऱ्यांच्या चे सुद्धा आभार मानतो मी, पत्रकार साहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि मान्यवरांचे सुद्धा आभार मानतो.
जिल्ह्यातले एकूण किती?
पोलीस पाटील संघाकडून असेच सामाजिक उपक्रम व्हावे आणि संघटित व्हावे की पोलीस पाटलाला न्याय मिळण्यासाठी आमचा संघ सातत्यानं काम करत असतो. वेळोवेळी मानधन म्हणजे मानधनवाढीमध्ये शासनाने जे 12-13 घटक त्यामध्ये आमचा पोलीस पाटील नंबर 1 होता, पण इतरत्र काही मागण्या, काही आमच्या मागण्या अजून शिल्लक आहेत, ते आम्हाला शासनाकडून मंजूर करून घ्यायच्या आहेत.